कुणा हाती येणं नाही कुणा हाती जाणं, चिंता तुला कसली मग उदाशी का मन, सोड चिंता भविष्याची जग वर्तमान, होणार आहे ते जे लिहिले या निसर्गानं. कुणा हाती येणं नाही कुणा हाती जाणं, चिंता तुला कसली मग उदाशी का मन, सोड चिंता भविष्याची जग वर्तमान, होणार आहे ते जे लिहिलं या निसर्गानं. घेऊन हास्याची ढाल आणि हास्याची तलवार मिळवायचा प्रत्येक क्षणावरती विजय. घेऊन हास्याची ढाल आणि हास्याची तलवार मिळवायचा प्रत्येक क्षणावरती विजय. हारलोच कधी खचलोच कधी, मुखातून एकच जयघोष करायचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. शाबास. आता कुठं तुमच्या जोश आला लक्षात ठेवा. बरं वाटलं या तुमचा जोश बघून. तुमच्या या गावाबद्दल, या शाळेबद्दल मी दोनच वाक्य म्हणेन. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळं या जगाच्या नकाशावर आज महाराष्ट्राचं नाव आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळे या जगाच्या नकाशावर आज महाराष्ट्राचं नाव आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं प्रेरित झालेलं नान्ही शाळा आणि नान्ही एक गाव आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला एवढंच सांगेन दादानो पोरानो, आता सगळ्यात महत्वाच्या विषयाचं आहे संस्कारक्षम जीवन. आपल्याला शिक्षणाची गरज आहे. तर संस्कार म्हणजे काय, तर मातानो पालकांनो तुम्हाला एवढंच सांगणार आहे. पहिल्यांदा आज आपण समजून घेऊया, जसं आपल्या भारताची जर संपूर्ण भारत व्यवस्थित चालत असेल, चार स्तंभ फार महत्वाचे आहेत, शासन, प्रशासन, न्यायपालिका आणि पत्रकारिता. अगदी तसंच आहे, या मुलांना जर घडवायचं असेल तर तीन स्तंभ फार महत्वाचे. जर आपल्या जगाला महासत्ता घडवायचं असेल, जगाला जर एक नंबरचा देश घडवायचा असेल तर ही तरुण पिढी घडवणं गरजेचं आहे. आणि ही तरुण पिढी घडवण्यासाठी महत्वाचे तीन स्तंभ आहेत. एक म्हणजे बालक, दुसरा पालक आणि तिसरा म्हणजे शिक्षक आहे. लक्षात ठेवा, या तिघांनी जर एकत्र येऊन काम केलं तरच ही मुलं घडू शकतात. आणि पहिल्यांदा बालकांना आणि पालकांना, तुमच्या सर्व पालकांना सांगणार आहे, तुमच्या प्रॉपर्टीचा ड्रायव्हर म्हणजे तुमचा मुलगा जर चांगला नसेल, जर संस्कारी घडला नाही, जर तुमचा मुलगा व्यसनाधीन झाला, जर तुमचा मुलगा चुकीच्या नादाला लागून गुंड झाला, जर तुमचा मुलगा चुकीच्या लोकांच्या संगतीत राहून चुकीच्या मार्गाला लागला, तुमची अरबो खरबो रुपयाची जरी प्रॉपर्टी असेल ती संपवायला एक वर्ष सुद्धा तुमचा पोरगा लावणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचं जर खरं भविष्य काय असेल तर ही पोरं आहेत, लक्षात ठेवा. मग आपल्याला आता काय करायचंय, तर या पिढीला म्हणजे तुमच्या भविष्याला कसं घडवायचं याच्यावरती चर्चा करायची. तर पहिल्यांदा घडवणं ही प्रक्रिया समजून घेऊया. तुम्हाला वाटत असेल मुलांना मी सांगून शिकवून मुलं घडतात, लक्षात ठेवा. आजकालच्या मुलांना फक्त सांगू नका अभ्यास करा म्हणून. अभ्यास का करायचा हे आपण सांगितलं नाही. बघा, रामकृष्ण हरी प्रत्येक जण म्हणतो, म्हणता का पोरांनो भेटलं की वारकरी म्हणतात रामकृष्ण हरी, म्हणतात का? म्हणा रामकृष्ण हरी, म्हणा रामकृष्ण हरी.
पण आजपर्यंत तुम्हाला कुणी सांगितलं का रामकृष्ण हरी का म्हणायचं? रामकृष्ण विठ्ठल का म्हणायचं नाही? रामकृष्ण साई का म्हणायचं नाही? रामकृष्ण हरी का म्हणायचं? याच्या पाठीमागं लॉजिक आहे. हे तुम्हाला कोणी सांगितलं? हे मातानो, आपण आपल्या मुलांना सांगितलं नाही. आपण फक्त म्हणतो बाळा उठलं की रामकृष्ण हरी म्हण, माऊली भेटली की आपण म्हणतो जय रामकृष्ण हरी, तो पण म्हणतो रामकृष्ण हरी. तर लक्षात ठेवा पोरानो, याच्या पाठीमागं लॉजिक आहे. तर मातानो, पालकानो, जर मुलांना घडवायचं असेल आता आपण अभ्यासाला आपण सुद्धा लागलं पाहिजे. लक्षात ठेवा, तुम्ही म्हणत असाल माझ्याकडे प्रॉपर्टी आहे, माझ्याकडे पैसे आहेत, माझे मित्र आहेत, माझे काका आमदार आहे, खासदार आहे, कोणी कोणाचं नसतं. लक्षात ठेवा, या जगातला सर्वात शूरवीर माणूस प्रभू रामचंद्र होते, बरोबर आहे का? त्यांच्या पत्नीला रावणानं हरण केलं, कुणी होतं का तिथं? कुणी नसतं. रावण एवढा मोठा श्रेष्ठ होता, लंका जळाली, कुणी आलं का मदतीला? कुणी सुद्धा येऊ शकत नाही. तुमचं रक्षण तुम्हाला करायचं आहे. म्हणून म्हणतो मातानो, पितानो, आपल्या पोराला घडवायची जबाबदारी आपण स्वतः घ्यायची. लक्षात ठेवा, रामकृष्ण हरी का म्हणायचं मी तुम्हाला सांगतो. हे मला पण काही माहित नव्हतं. मी सुद्धा ज्यावेळी व्याख्यान करायला सुरुवात केली, मागच्या वर्षी सुरुवात केली, तिथंच कार्यक्रम माझा झाला होता. तर मला बोलताना माझे शब्द बरेच मध्ये मध्ये बरेच शब्द अडखळायचे. तर माझ्या एका मित्रानं मला सांगितलं की बाबा, जर तुला या व्याख्यानामध्ये जर पाठांतर करायचं असेल, शब्दावरती कमांड करायची असेल, त्यांनी मला एक शब्द दिला. तो शब्द सारखा सारखा म्हणायचा. तो शब्द काय होता पोरांनो, लक्षात ठेवा. तो शब्द होता फडकही मळक, मडकही मळक. बघा, फडकही मळक, मळकही मडक, पण मळक्या फडक्यानं कधी मळक मडक पुसायचं नाही. कारण असं केलं तर मळक्या फडक्याचा मळ मळक्या मडक्याला लागेल किंवा मळक्या मडक्याचा मळ मळक्या फडक्याला लागेल. म्हणून आयुष्यात मळक्या फडक्यानं मळकं मडकं पुसायचं नाही. आता हे हळूहळू बोललं ठीक आहे, ते फास्ट कसं बोलायचं सांगा. एकदा दोनदा प्रयत्न केला, ते फडकं मळकं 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 सगळं का गोंधळ झाला. त्याला म्हटलं बाबा मला काय फास्ट बोलायचं जमत नाही. मग तो म्हणला एक काम करा, ज्यावेळेस तुम्हाला बोलायचं त्याच्या अगोदर हरी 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 म्हणा म्हणला. मला आश्चर्य वाटलं, म्हणलं धार्मिक माणूस दिसतंय, हरी हरी का म्हणायचं म्हणून बघा म्हणला. मग मी हरी हरी म्हणायचं चालू केलं. मी म्हणलं किती वेळा म्हणायचं? तो म्हणला तुम्हाला जेवढा वेळा म्हणायचंय ना तेवढ्या वेळा तुम्ही हरी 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 म्हणा. मी म्हणायला चालू केलं पोरानो हरी हरी. आता काय प्रॅक्टिस तर करायचंय, कुणाला तर गुरु म्हणायचंय, सांगितलंय म्हणजे याच्यामध्ये काहीतरी तथ्य असेल, लक्षात ठेवा. मग मी हरी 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 म्हणायला चालू केलं. ज्यावेळी 50-100 वेळा हरी हरी म्हटलं आणि मी ज्यावेळी स्पीडमध्ये म्हणायला चालू केलं, फडकही मळकं मडकही मळकं, मडक्या फडक्यानं कधी मळकं मडकं पुसायचं नाही. असं केलं तर मळक्या फडक्याचा मळ मडक्याला लागेल किंवा मळक्या मडक्याचा मळ मळक्या फडक्याला लागेल. म्हणून आयुष्यात कधीही मळक्या फडक्यानं मळकं मडकं पुसायचं नाही. मला जमलं, लगेच त्या मित्राला फोन केला, अरे हे कसं काय साध्य झालं, ही काय जादू आहे का? आपण लक्षात ठेवा, मी कुठल्या धर्माचा कुठल्या पंथाचा प्रचार करायला आलो नाही. पूर्वीची लोक हुशार होते, त्याच्या मग गमक लक्षात घ्या. तो पोरगा म्हणला हरी हा शब्द तुमच्या ह हा शब्द घशातून येतो, कंठातून येतो, र हा शब्द जिभेला ताण देतो. आणि कुठल्याही शब्दाचा उच्चार करताना महत्वाच्या दोन गोष्टी असतात, एक आपला कंठ आणि एक आपली जीभ. जेव्हा हरी म्हणतो हा कंठातून येतो आणि र हे शब्द र म्हणताना जीभ अशी वर खाली तिचा व्यायाम होतो, लक्षात ठेवा. मग मग मला गमक कळालं, पूर्वीची माणसं राम हरी रामकृष्ण हरी का म्हणतात पोरांनो, लक्षात ठेवा. मातांनो तुम्ही पण लक्षात ठेवा, जर तुम्हाला यशाच्या शिखरावरती जायचं असेल तर जगामध्ये तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक तुमचे विचार, दुसरे तुमचे आचार आणि तिसरी तुमची वाणी. आता बघा, अण्णासाहेब चकोंदेंचे सुपुत्र इथं बोलले, ते अडखळत अडखळत बोलत होते, परंतु सर्वांना ऐकायला आवडत होतं, कारण त्यांच्या वाणीमध्ये गोडवा होता. लक्षात ठेवा, याच्यापेक्षा चांगलं त्यांचे वडील बोलत असणार याची गॅरंटी मी देतो. कारण यशाच्या शिखरावर जर तुम्हाला जायचं असेल, तीन गोष्टी तुमच्याकडे असणं 100% महत्वाचे आहेत. एक तुमचं विचार, दुसरं तुमचं आचार आणि तिसरं तुमचा उच्चार म्हणजे वाणी. पूर्वीची लोक हुशार होती. जर तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं असेल तर रामाचा आचार, कृष्णाचे विचार आणि हरीचा उच्चार केला तर पोरांनो तुम्ही लक्षात ठेवा, याच्या शिखरावर 100% जा.
नमस्कार, मी सौ एस.